नमस्कार, Dhaga Fashion या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की चांगल्या काठपदरापासून डिझाईन कशी तयार करायची. तर हा बघा, मी हंडी गळा तयार केलेला आहे आणि त्याला अशी नॉट लावून असे छोटे कपड्यापासून लटकन तयार केलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आणि आता हंडी हा गळा पूर्ण तयार केला आहे. म्हणजे तुम्हाला हंडी गळा कसा तयार करायचा हे माझ्या चॅनलवरती मी व्हिडिओ पण अपलोड केलेला आहे. अशी लेस लावून मी घेतलेली आहे, कारण जर सगळं दाखवत बसलं तर व्हिडिओ फार मोठा होईल, त्यामुळे जे मेन डिझाईन आहे ती तेवढी मी तुम्हाला दाखवते. तर हा वटपौर्णिमेचा ब्लाऊज आहे, उद्या वटपौर्णिमा आहे, तर ही ऑर्डर आलेली आहे मला 9 वाजेपर्यंत ही पूर्ण करून द्यायची आहे आज रात्री. तर म्हटलं ही डिझाईन तुमच्याबरोबर शेअर करावं असं वाटलं, म्हणून मी आज तुम्हाला ही डिझाईन दाखवते. तर हे बघू शकता, मी जे काठ राहिलेले होते ना त्याच्यापासून असे पॅच तयार केलेले आहेत, म्हणजे 3 शंकरपाळीच्या आकाराचे सेम असे. आता त्याच्यापासून आपण सुंदर अशी डिझाईन तयार करणार आहोत. तर हे बघू शकता, मी इथे मध्य काढून घेतलेला आहे बरोबर. हा जो हंडीगळा आहे ना ह्याचा आणि ह्या दोन्हीचा मी मध्य काढून घेतलेला आहे. तर आपल्याला असं हे व्यवस्थित ॲडजस्ट करायचं आहे. तर हे तिन्ही आपण असं लावून घेणार आहोत व्यवस्थित. ह्या मध्यभागी हे अशा पद्धतीने ॲडजस्ट करून घ्या तुम्ही व्यवस्थित. आणि आपण आता ह्याला पिन्स लावून घेऊयात, म्हणजे जेणेकरून ते हलणार नाही आणि व्यवस्थित शिवताना पण आपल्याला अडचण येणार नाही. आणि इथं पण आपण अशी पिन लावून घेऊया. असं व्यवस्थित सेंटर काढून करा, कारण मग सेंटर चुकलं की ते एक साईडला डिझाईन दिसेल, व्यवस्थित मध्य दिसणार नाही. तर आता आपण जोडून घेऊयात, टीप मारून घेऊयात व्यवस्थित. तर मधला जो पॅच आहे ना त्याच्यावरती अगोदर आपण टीप मारून घेऊयात. तर हे बघा, व्यवस्थित असे मी टीप मारून घ्यायला लागले. तर शिस्तीत शिस्तीत असं हे करून घ्या, जेणेकरून ते सरकून येत पॅच, पण आपल्याला जोडताही व्यवस्थित यावं.
तर बघा कशी छान डिझाईन तयार झालेली आहे. आपले पॅच पण जोडून झालेले आहेत आणि जर तुम्हाला हवा असेल तर मध्ये असं तुम्ही एखादा असा पॅच पण तुम्ही तयार आणून लावू शकता. तर मैत्रिणींनो बघा, हे राहिलेल्या काठापासून असं मी शंकरपाळीच्या आकाराचे असे 3 एकसारखे पॅच तयार केलेले आहेत आणि ते बरोबर सेंटर धरून असे जोडलेले आहेत आणि मध्यभागी बरोबर हा पॅच लावलेला आहे. तर किती सुंदर कमी काठ जर असेल तर तुम्ही अशा प्रकारची डिझाईन करू शकता. तर किती अट्रॅक्टिव्ह आणि किती सुंदर आणि खूप कमी वेळेमध्ये ही डिझाईन मी तयार केलेली आहे. मध्ये मी ह्या पॅचला कॅनव्हास लावलेला आहे. कॅनव्हास जर तुम्ही लावाल तर अगदी व्यवस्थित ॲक्युरेट जसा आकार आहे तसा तो आकार व्यवस्थित येतो. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.